नमस्कार मंडळी, मी राहुल पाटील सांगली. हवामान साक्षरता लोकचळवळीमध्ये आपलं स्वागत आहे. आज 26 मार्च रात्री 11 वाजून 27 मिनिट 7 मिनिट झालेले आहेत. तर प्रथमतः आपण एक ॲनिमेशनचे चित्र पाहत आहात समोर. तर यामध्ये आपल्याला गेल्या 24 तासातील ढगांची हालचाल आणि त्याची परिस्थिती दिसून येईल. हा जो पूर्ण मोठा जो ढगांचा समूह आहे हा पश्चिमी चक्रवात इराण, अफगाणिस्तान आणि पाकिस्तान या दिशेकडून भारतातील उत्तर भागामध्ये धुमाकूळ घालण्यामध्ये सज्ज झालेला आहे. तसा पाहायला गेलं तर हा सीझनमधला, या हिवाळ्याच्या सीझनमधला बराच मोठा पश्चिमी चक्रवात आहे. ही एकंदरीत व्याप्ती आणि ढगांची दाटी पाहिली तर खूप मोठा धुमाकूळ हा उत्तर भारतामध्ये पुढील 2-3 दिवसामध्ये घालू शकतो अशी परिस्थिती आहे. तर पुढील टप्प्यामध्ये आपण महाराष्ट्रावरती याचा काय परिणाम होईल हे पाहणार आहोत. तत्पूर्वी आपल्याला एक विनंती होती की हवामान साक्षरता लोकचळवळ यामध्ये हे जे 56 ते 57 हजार लोक जे आहेत त्यांनी आठवणीने सर्वांना हे घंटाकार चित्र जे आहे, बेल आयकॉन आहे, तर हे ऑन करून ठेवावं. हे वरचीवर मी का सांगतो, कारण हे ऑन केल्याशिवाय तुम्हाला व्हिडिओ प्रसारित झाल्याच्या सूचना मिळणार नाहीत. रात्री अपरात्री कधीही व्हिडिओ प्रसारित झाला तरी आपल्याला ती सूचना तात्काळ मिळू शकते या बेल आयकॉनमुळं. तर ही सुविधा यूट्यूबकडून देण्यात आलेली आहे. या सुविधेचा आपण चांगला वापर करावा. सर्वांनी हे बेल आयकॉन ऑन करून ठेवावं ही विनंती. तर पुढील टप्प्यामध्ये आपण पाहू शकता की या कशा पद्धतीने हे ढगांची व्याप्ती आपल्याला दिसत आहे. हा पश्चिमी चक्रवात जो आहे तर हा उत्तर भारतामध्ये किंबहुना खालीपर्यंत जरी म्हटलं तर गुजरात, महाराष्ट्राचा जो निम्मा भाग आहे वरचा उत्तर महाराष्ट्र वगैरे या भागात, मध्य प्रदेश या भागात बऱ्यापैकी अवकाळी पाऊस घेऊन येऊ शकतो. त्याबरोबर हा पश्चिमी चक्रवात साधारणतः हिमालयाला धडक दिल्यानंतर त्यातले काही ढग हे खाली येऊन परत या ठिकाणी म्हणजे उत्तर प्रदेश असेल, छत्तीसगड असेल, झारखंड असेल, बिहार असेल किंवा ओडिसा असेल या ठिकाणीपर्यंत सुद्धा खाली येऊ शकतात. त्यावेळी महाराष्ट्रातील जो निम्मा भाग आहे किंवा बऱ्याच बहुतांश महाराष्ट्रामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा अवकाळी पावसाची शक्यता त्यावेळी वाढली जाते. तर सॅटेलाईट इमेज आपण पुढची पाहत असताना कशा अशा पद्धतीने हे थोडंफार आहे. आजच्या रात्री जर म्हणलं वैयक्तिक आजचं बोलायचं झालं तर महाराष्ट्रातील जो खालचा भाग आहे, तळ कोकणातील भाग आहे, गोव्याचे 2 जिल्हे, सिंधुदुर्ग, रत्नागिरीचा निम्मा भाग, कोल्हापूर असेल, सांगलीचा काही भाग असेल, ढगाळ वातावरण थोडंफार झालेलं आहे. काही ठिकाणी 1-2 ठिकाणीच हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस फक्त या ठिकाणी अपेक्षित आहे. कोल्हापूर, सिंधुदुर्ग किंवा सांगलीची शक्यतो नाही आहे, पण कोल्हापूर, सिंधुदुर्ग या दोन जिल्ह्यामध्येच फक्त हलक्या स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे आज रात्री एका दोन दिवस एका दोन ठिकाणी. तर वॉटर वेपर आपण जर पाहिलं, वॉटर वेपर म्हणजे पाण्याची वाफ किंवा बाष्प. तर पाण्याची वाफ किंवा बाष्पमध्ये आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रातील तुरळक प्रमाणामध्ये वॉटर वेपर उपलब्ध आहे. जास्त काही अशा पद्धतीनं जे डार्क इथं आहे या पद्धतीनं असं काही उपलब्ध नाही आहे. थोडंफार काही भागामध्ये उत्तर महाराष्ट्र, विदर्भाचा काही भाग सोडला तर काही ठिकाणी मध्य आणि दक्षिण भारत, मध्य आणि दक्षिण महाराष्ट्रामध्ये बाष्प उपलब्ध आहे. तर अशा पद्धतीने काहीसं हलकंसं ढगाळ वातावरण झालेलं आहे. सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरीचा काही भाग असेल, कोल्हापूर असेल, सोलापूर, कोल्हापूर असेल, सांगली असेल, सोलापूरचा जो उत्तर एकदम दक्षिण भाग असेल, अशा पद्धतीने किरकोळ ढगाळ वातावरण महाराष्ट्रामध्ये आहे. तर पुढील टप्प्यामध्ये आपण वाऱ्याचा विचार करत असताना आपल्याला दिसून येईल की हे एक कमी दाबाचं क्षेत्र म्हणू शकेल या गोष्टीला. तर कमी दाबाचं क्षेत्र, कमी दाबाचा पट्टा म्हणू शकेल आपण. कमी दाबाचा पट्टा ह्या पद्धतीनं या ठिकाणी तयार झालेला आहे. अरबी समुद्रावरून येणारे थोडे बाष्पयुक्त वारे आणि बंगालच्या उपसागरावरून येणारे बाष्पयुक्त वारे या वाऱ्याच्या चक्राकार स्थितीमुळं थोडंफार बंगालच्या या उपसागरावरून जे येणारे बाष्पयुक्त वारे आहेत हे एकमेकाला धडक देऊन या ठिकाणी एक ट्रफ रेषा म्हणजे एक कमी दाबाचा पट्टा तयार झालेला आहे. आणि थोडंफार महाराष्ट्र जो मराठवाडा आहे किंवा उत्तर महाराष्ट्र आहे यामध्ये उत्तरेकडून वारे चालू आहेत, असे विपरीत परिस्थिती आपल्याला या ठिकाणी दिसून येईल वाऱ्याची. तर जमिनीपासून दीड किलोमीटर उंचीवरती, 1500 मीटर उंचीवरती आपण जर पाहायला गेलो तर अशा पद्धतीने वाऱ्याची परिस्थिती आहे. एक वाऱ्याची चक्राकार स्थिती, उलटी वाऱ्याची चक्राकार स्थिती जी आहे तर ती इथं ओमानच्या आसपास म्हणजे अरबी समुद्रामध्ये ओमानच्या आसपास आपल्याला दिसून येईल. तर ही अशा पद्धतीने इथं उपलब्ध आहे. आणि वेगवेगळ्या पद्धतीनं वाऱ्याची चक्राकार स्थिती एक आहे ती साधारणतः पश्चिम बंगालच्या आसपास एक उपलब्ध आहे. अशा पद्धतीने ही वाऱ्याची चक्राकार स्थिती आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा साधारणतः सांगली, साताऱ्याच्या वरती थोडंफार वाऱ्याची वेगळी परिस्थिती आहे. पण ही जमिनीपासून 1.5 किलोमीटर उंचीवरती असल्यामुळे जास्त मोठा परिणाम यावरती जमिनीवरती होऊ शकत नाही, होत नाही याचा. फक्त आपल्या माहितीसाठी असावं म्हणून ही माहिती सांगितली. तर अशा पद्धतीने हा जी वाया कमी दाबाचं क्षेत्र किंवा कमी दाबाचा पट्टा जो निर्माण झालेला आहे यामुळे दुपारनंतर स्थानिक ढग निर्माण होतात. स्थानिक ढग निर्माण होऊन आपल्याला दिसून येईल की बाष्प आणि ह्याचा मिलाप होऊन दोन्ही बाष्प बंगालच्या उपसागरातले काही भाग आणि अरबी समुद्रातले काही भाग दोन्ही बाष्पाचा मिलाप होऊन अचानकपणे दुपारनंतर ढग तयार होण्याची शक्यता वाढली जाते. तर 2-3 दिवस आहेत, हे 2-3 दिवसांना एक पुढील 1-2 दिवसानंतरची जी गोष्ट आहे तर ती अवकाळी पावसाची आहे. त्यामुळे सर्वांनी आठवणीनं हे व्हिडिओ पुढे पाठवावेत आणि गरजू शेतकऱ्यांना याचा लाभ द्यावा. धन्यवाद.